असं आहे की आता उद्या महाराजांच्या पुतळ्याचं आगमन होणार आहे आणि त्याच्यावर मोठा कार्यक्रम ज्या इथल्या स्थानिक लोकांनी आखलेला आहे. मी सुद्धा तो नाशिकला बघितला, काय वेगवेगळे लेझिम आहेत, अमुक आहेत, अमुक आहेत, हे सगळे त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होतील आणि किंवा व्हावं अशी मी सगळ्यांना आवाहन करतो की महाराजांचा पुतळा आणि जी शिवसृष्टी जी आहे ही शिवसृष्टी निदान राज्यात तरी एकमेवाद्वितीय, राज्यात का राज्याच्या बाहेरसुद्धा असेल कदाचित, दृष्ट लागण्यासारखी शिवसृष्टी उभी राहते ते तुम्हीसुद्धा पाहिलं. 4 एकरमध्ये काम आणि 100 राजस्थानचे वर्कर्स आणि 100 आपले 200 लोक काम करतात रात्रंदिवस, 200 लोक. पण त्याच्या अगोदर 2-4 महिन्यापासून राजस्थानमध्ये त्यांनी काम केलं. हे सगळे जे आहेत मोठमोठे जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे दगड असतील, मार्बल्स असतील, जांभा दगड असेल, याच्या कटिंग्स वगैरे 3-4 महिन्यापासून चालू आहेत आणि संपूर्णच काम गेल्या 3 ते 4 वर्षापासून सुरू आहे. कारण तिथे पूर्वी आपल्या पंचायत समितीचं ऑफिस होतं, त्यांना आपण संकुलमध्ये जागा दिली मोठी नवीन गडकरीत बांधलेली आणि मग त्या जागेमध्ये जर झोपड्या घुसायला लागल्या, लोक घुसायला लागले, त्यामुळे आपण ती जागा जी सांगितलं की आपण ही जागा ताब्यात घेऊन इथे शिवाजी महाराजांची एक शिवसृष्टी निर्माण करूया.
पंचायत समिती.
आणि मग आणखीन जरा थोडीशी मोठी जागा वाढवली आणि 4 एकरमध्ये आता हे अतिशय भव्य काम उभं राहत आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ही गोष्ट आहे, पण त्याच्याबरोबर त्यांचे सर्व सेनापतींची जी आहे माहिती देणारं, त्याच्यामध्ये audio, video, lights effects, sound effects ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग तिथे एकदा गेला की निदान 1 तास तरी माणूस सगळं पाहिल आणि संपूर्ण इतिहास महाराजांचा त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहील की महाराज कसे लढले, कोण कोण त्यांच्याबरोबर होतं, हा इतिहास थोडक्यात उभा करण्याचा प्रयत्न आपला सगळ्यांचा आहे. तर अशा ह्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं. जात पात धर्म पक्ष भिक्ष जे आहे ते जरा बाजूला ठेवावेत का आणि चांगल्या सोहळ्यामध्ये पवित्र सोहळा आहे त्याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये आणि जी शिव प्रतिष्ठापना जी आहे सगळ्यांच्या वेळी हजर राहावं अशी सगळ्यांनाच आवाहन करतो, विनंती करतो.